नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम खात्यामध्ये जमा झालेली नाही तर तुमच्या जिल्हा वाईज हेल्पलाईन नंबर, त्यानंतर तुम्हाला जर दोन हजार बावीसचा, तेवीसचा, चोवीसचा जे काही सुरू असलेला पीक विमा जर मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही अगदी एक रुपयामध्ये खरीप व रब्बी पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, जळगाव, तर जळगावमध्ये पीक विमा कंपनीचं नाव व पत्ता, तिथला जो काही ॲड्रेस आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. टोल फ्री क्रमांकसुद्धा तुम्हाला इथं देण्यात आलेला आहे, जे की जळगाव जिल्ह्याचा आहे. त्याचप्रमाणे आता वेगवेगळ्या जिल्ह्यांचे वेगवेगळे आहे, तर वेगवेगळ्या जिल्ह्यांचे तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विम्याची रक्कम खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे यामध्ये, त्यामध्ये आहे जालना. जालनामध्ये तुम्हाला इथं जे काही कं विमा कंपनीचे नाव आणि पत्ता तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे. टोल फ्री क्रमांक इथं दोन तुम्हाला अवेलेबल दिलेले आहेत. तर ईमेल I डीसुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मिळालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवायची आहे. त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला दोन जिल्हे झालेले आहे आपले, जळगाव आणि जालना. ती तीन नंबरच्यामध्ये जे की तुम्हाला यामध्ये भरपूर जिल्ह्यांचा यामध्ये समावेश दिसेल. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, अमरावती आहे, अकोला आहे, नागपूर आहे, परभणी आहे, रायगड आहे, नंदुरबार आहे. तर यामध्ये तुम्हाला दोन आणि तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश दिसेल. तर यामध्ये तुम्हाला हेल्पलाईन नंबर, त्याचप्रमाणे कोणत्या ठिकाणी त्यांचा कं विमा कंपनीचा ॲड्रेस आहे, तर इथं तुम्हाला जाऊन तुमचे जे काही पीक विमाची पावती, बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही किंवा तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर इथं खाली येऊया आपण. त्यानंतर दुसरे जे काही जिल्हे आहे, तर त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे यामध्ये नांदेड आहे, हिंगोली आहे, यवतमाळ आहे, सिंधुदुर्ग आहे. तर विमा कंपनीचे नाव व पत्ता, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जिल्ह्यांचे वेगवेगळे तुम्हाला टोल फ्री क्रमांक व ईमेल I D तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं जे काही ठाणे आहे, पालघर आहे, धुळे आहे, पुणे आहे, सांगली आहे, लातूर आहे, बुलढाणा आहे. तर आता जे काही धाराशिव जिल्ह्यांमध्ये दोनशे साठ कोटीचा जो काही पीक विमा इथं मंजूर होऊन लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, जे की धाराशिव जिल्ह्यांसाठी आहे. तर यामध्ये नाशिक आहे, अहमदनगर आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, बीड आहे आणि वाशिम आहे. तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती निधी मंजूर झालेला आहे व कोणत्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर इथं कोल्हापूर आहे, वर्धा आहे, रत्नागिरी आहे. तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून घेऊ शकता. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्हाला या जिल्ह्यांचे जे काही ॲड्रेस आहे, त्या टोल फ्री क्रमांक आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर तुम्हाला यामध्ये तुम्हाला तुमची जे काही तक्रार आहे किंवा one four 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 seven तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून किंवा तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवर व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा मिळून जाईल. तर त्यामध्ये तुम्हाला ज्या वेळेचा खरीपचा असो किंवा रब्बीचा तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, तर त्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी पीक विमा असो तर त्यामध्ये तुम्हाला तक्रार करून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मंजूर झालेला व अप्रूव्ह झालेला आहे, पीक विम्याची रक्कम तुम्हाला मिळणार की नाही व पीक विम्याचं स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे, सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.